नानाजी देशमुख कृषी प्रकल्प टप्पा दोन महिला शेतीशाळा. नाशिक बागलाण तालुक्यातील मोरकुरे या गावात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत हवामान अनुकूल तंत्रज्ञानावर आधारित सोयाबीन पिकाची महिला शेतीशाळा राबविण्यात आली. सदर शेतीशाळेत जमिनीची पूर्व मशागत पासून सोयाबीन उगवण क्षमता चाचणी, बीजप्रक्रिया, तण व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन व कीड रोग व्यवस्थापन व काढणी पश्चात विक्री व्यवस्थापन याचे पिकांच्या विविध वाढींच्या अवस्थेनुसार सविस्तर असे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच स्त्रियांमध्ये एकीची भावना तेच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध सांघिक खेळ खेळण्यात आले. विशेष बाब म्हणून सटाणा येथील रवी खैरनार यांच्या गिरवडा गांडूळ खत प्रकल्पाला भेट दिली व गांडूळ खत निर्मितीविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. या शेतीशाळेत गावातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. सहाय्यक कृषी अधिकारी प्रकाश ठाकरे यांनी प्रत्यक्ष कृतीतून शिक्षणाद्वारे पिकांवरील विविध किडी रोग, त्यावरील मित्र कीटक व त्यांचे शेतीतील महत्त्व पटवून दिले. तसेच शेतीशाळेला एन आर महाले तालुका कृषी अधिकारी सटाणा, एस एस बोये मंडळ कृषी अधिकारी सटाणा, ए आर मांडवडे उपकृषी अधिकारी सटाणा, प्रकाश ठाकरे सहाय्यक कृषी अधिकारी यांनी उपस्थित महिलांना शेतीविषयक मार्गदर्शन केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी नाशिक जिल्हा हेड लक्ष्मण चौरेची रिपोर्ट.
वेगळ्या पद्धतीचा विशिष्ट असा वास असतो, त्या वासाला आकर्षून जे मेल किडे असतात, मेल किडे असतात बरं का. आता हे ही जी लूर आहे ना, आपण याला अशी लावायची आहे मध्ये. हा, तुम्हाला लावायला लावतील समजा साहेब वगैरे आले तर. हा, लक्षात आलंय, तिला एक छोटं आणि एक मोठं टोक आहे. हा, हे असं लावायचं, असं मध्ये लावून घ्यायचं त्याला. हा, हे फिक्स लावली का या अशा पद्धतीने लावून घ्यायची मध्ये. आणि लावून झाल्यानंतर त्याच्या वासाने शक्यतो संध्याकाळी त्याच्या वासाने काय करतात, हे जे पुरुष किडे असतात त्या वासाला आकर्षून त्या पिशवीमध्ये तिथे जातात आणि ते तिथे गेल्यानंतर ते बरोबर त्या पिशवीमध्ये खाली पडून जातात. हे बघा, या अशा पद्धतीने. हा,
टोचायला पाणी आता.
असू दे, या अशा पद्धतीने त्याला लावून घ्यायचं आपण. हा, याचा उपयोग काय एखाद्याने विचारलं तर, तर याचा आपल्या जमिनीला किंवा पिकाला किंवा काही असा रासायनिक उपयोग या पद्धतीने दुसरा काही त्रास आहे का? काहीच नाही. तर ही एक आहे ना अं, किडे कंट्रोल करण्याची साधी आणि सोपी पद्धत आहे मस्त. तर असं हे लावून घ्यायचं याला. हा, असं लावून घ्यायचं. पोरांवर लक्ष ठेवायचं बरं का, नाही तर काढीन खेळ ती खुशाल. ठिकाणी लावून द्यायचे. ते हे फेरोमन ट्रॅप म्हणतात त्याला. आणि ती मध्ये जी लाल लावली त्याला काय म्हणतात? लूर. तुम्हाला ते तरी माहिती पाहिजे. त्या लूरला एक वास आहे. त्या वासला जसं एखाद्याचा वास येतं आणि आपण त्या मार्गाने जातो, तसं ते वासाला अं, वासाच्या दिशेने जे मेल किडे असतात ते त्या ते जातात आणि त्यांना वाटतं तिथं काहीतरी आहे खाण्यासारखं वगैरे, म्हणून ते तिथे जातात आणि ते बरोबर इथे खाली त्या पिशवीत अटकून जातात. ही एक सोपी पद्धत आहे लावायची. झालं.